नमस्कार, एम एस चॅप्टर जी केवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, झारखंड राज्य कोणत्या साली अस्तित्वात आले? ऑप्शन आहे ए वीस मे दोन हजार एक, बी पंधरा नोव्हेंबर दोन हजार, सी वीस जून दोन हजार तीन आणि डी दहा जुलै दोन हजार पाच. या प्रश्नाचे उत्तर आहे बी पंधरा नोव्हेंबर दोन हजार. प्रश्न क्रमांक दोन, झारखंड राज्याचे वैशिष्ट्ये काय आहे? ऑप्शन आहे ए वने व खनिज, बी कृषी, सी कापड उद्योग आणि डी यापैकी सर्व. या प्रश्नाचे उत्तर आहे ए वने व खनिज. प्रश्न क्रमांक तीन, झारखंड राज्याची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहे ए पणजी, बी भोपाळ, सी रांची आणि डी बेंगळूर. प्रश्नाचे अचूक उत्तर बघा सी रांची. प्रश्न क्रमांक चार, झारखंड राज्याचे एकूण क्षेत्रफळ किती चौकिमी आहे? ऑप्शन आहे ए ऐंशी हजार सातशे दहा, बी एकोणऐंशी हजार सातशे चौदा, सी पंच्याऐंशी हजार पाचशे नव्वद आणि डी पासष्ट हजार पाचशे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी एकोणऐंशी हजार सातशे चौदा. प्रश्न क्रमांक पाच, झारखंड राज्याचे प्रमुख पीक कोणते आहे? ऑप्शन आहे ए ज्वारी, बी बाजरी, सी तांदूळ व मका आणि डी कृषी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी तांदूळ व मका. प्रश्न क्रमांक सहा, झारखंड राज्यामध्ये एकूण किती जिल्हे आहे? ऑप्शन आहे ए वीस, बी पंधरा, सी पंचवीस आणि डी चोवीस. या प्रश्नाचे उत्तर आहे डी चोवीस. प्रश्न क्रमांक सात, झारखंड राज्यातील प्रमुख आदिवासी जमात कोणती आहे? ऑप्शन आहे ए संथाल, बी भिल, सी गोंड आणि डी टोडा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए संथाल. प्रश्न क्रमांक आठ, झारखंड राज्यामधील सर्वात उंच शिखर कोणते आहे? ऑप्शन आहे ए पत्रातू, बी धौलागिरी, सी पारसनाथ आणि डी नेतरहाट. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी पारसनाथ.
प्रश्न क्रमांक नऊ, झारखंड राज्यामधील सर्वात मोठे शहर कोणते आहे? ऑप्शन आहे ए रांची, बी धनबाद, सी जमशेदपूर आणि डी बोकासे. या प्रश्नाचे उत्तर आहे सी जमशेदपूर. प्रश्न क्रमांक दहा, झारखंड राज्यामधील कोणता धबधबा प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे ए जोग, बी हुंडरू, सी दूधसागर आणि डी केशर. प्रश्नाचे उत्तर आहे बी हुंडरू. प्रश्न क्रमांक अकरा, झारखंड राज्यामध्ये कोळशाचे प्रमुख खाण क्षेत्र कोणते आहे? ऑप्शन आहे ए बोकासे, बी जमशेदपूर, सी रांची आणि डी धनबाद. प्रश्नाचे उत्तर बघा डी धनबाद. प्रश्न क्रमांक बारा, झारखंड राज्यामध्ये कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? ऑप्शन आहे ए काझीरंगा, बी सुंदरबन, सी बेतला आणि डी कान्हा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी बेतला. प्रश्न क्रमांक तेरा, झारखंड राज्यामधील प्रमुख उद्योग कोणता आहे? ऑप्शन आहे ए माहिती तंत्रज्ञान, बी साखर उद्योग, सी स्टील व खाण उद्योग आणि डी कापड उद्योग. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी स्टील व खाण उद्योग. प्रश्न क्रमांक चौदा, झारखंड राज्यामधील कोणता तलाव पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे ए दल, बी रांची, सी लोणार आणि डी विक्रम. या प्रश्नाचे उत्तर आहे बी रांची. प्रश्न क्रमांक पंधरा, झारखंड राज्यामधील प्रमुख धातू कोणता आहे? ऑप्शन आहे ए सोने, बी तांबे, सी लोखंड आणि डी ॲल्युमिनियम. या प्रश्नाचे उत्तर आपण बघूया सी लोखंड. प्रश्न क्रमांक सोळा, झारखंड राज्यामधील कोणत्या नद्यांना पवित्र मानले जाते? ऑप्शन आहे ए नर्मदा, बी कोसी, सी कृष्णा आणि डी स्वर्णरेखा व दामोदर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे डी स्वर्णरेखा व दामोदर. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.